हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. लय हाय जोरात बा हळून म्हणलं मग लय जणांना प्रश्न पडलाय आपाट, लय जणांचा प्रश्न, सारखेच माहेरला येते, सारखेच माहेरला येते, सारखेच माहेरला येते. आता यावं बी लागतंय भाऊ बहिणींना, काय करायचं, बरोबर आहे का नाही? पण असं नाही की मी काय कोणाचं घेऊन येते का कोणाला मी पैसा पाणी मागते का काय करते, मपली मी येते. आलता मपला भाऊ जेवायला महाळा आलती त्या बरं, पोरीचा बड्डे होता व त्याच्या, माहितीच असेल तुम्हाला बड्डे झाल्याला काय झालं. परत अजून म्हणतात मी बड्डे झालेला तीन बाऱ्या सांगते, बड्डे आहे तेच तीन बाऱ्या सांगते, पण आता काय सांगायची वेळ येते व, कारण कारण द्यावे लागतात ना उत्तर, त्यासाठी <coughs> राहिली असते बरं का अजून 4-8 दिवस. काय मला कोणी जर राहू नको म्हणलं असतं ना तरी पण मी राहिली असते 4-8 दिवस, त्याचा काय विषय नाही. पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं, घटस्थापना 3 तारखेला आहे, घट बसणार आहे तो, मग घरातला पसारा सारा काढावाच लागणार आहे आपल्याला. चांद्या चुंद्या चिंद्या चांद्या एकतर मला म्हणतात, मला म्हणजे शिकवतात बरं का, चांगलं शिकवतात, त्याबद्दल तर खरंच धन्यवाद मी म्हणेन. पण कसं आहे, जशी ज्याची भाषा आहे ना त्याच पद्धतीने माणूस बोलणार, बरोबर आहे ना. कधी कधी बोलता बोलता होतं, आता कसं आपण गावडाळ किती केलं तरी गावडाळ शब्द येणार, बरोबर आहे ना. तर तुम्हाला सांगते मग आता चिंध्या हे काढायच्या, धुणं धाणं करायचं, सर्वायसारखं काय नाही बरं का, सर्वां सुरवान नाही, कारण सिमेंटाने लिपून घेतलेलं आहे त्या इटा बिटा. परत तुम्हाला सांगते बाहेर आपण हे करत नाही कोबा, तो प्रकार केलेला मग आता वाटा बसायला बसायला जागा नाही तर कुठला सर्वां सुरवान घालत बसायचंय. तर सर्वा सुरवानाचा काही खेळ नाही, पण तुम्हाला सांगते भांडं धुणं चिंध्या चांद्या लुगडी शर्ट पॅन्ट धुवावं लागणार आहे जाऊन, परत फरशा बिरशा धुवाव्या लागणार आहे त्या, देवाचं सगळं नीटनाटकं करावं लागेल, कारण की आता 9 दिवस घट असतो, बरोबर आहे का नाही. देवाचं देवघर हे ते आपलं मस्तपैकी असं करायचं. त्यामुळं तुम्हाला सांगते ही चालली आज चालली बायानो, कशाला मग त्रास त्रास व्हायला लागला नंतर ते त्रास कमी करायचा असतो, कारण की होतो त्रास ना, अनेक माणसाला त्रास होतो, त्यामुळे त्रास कमी करावा असं मला वाटतं. म्हणून मग काय राहिली पण असते 4-8 दिवस, पण चला जाऊ द्या, चालली.
काय आम्हाला टोमणे मारतात काय?
नाही हो तुम्हाला नाही हो, मग अहो कमेंट करणाऱ्या लोकांना हो का हे असं आहे, भाऊजाई उठले का नाही मला भांडायला, बघा तुमच्या बोलण्यावर भाऊ बहिणी सांगावर.
त्रास होतोय आम्हाला टोमणे देता का?
आता मी आहे का हिचं नाव गोष्ट आहे का माझ्या तोंडी का मुकी का काय का म्हणलं मला पिंकी माझी भाऊजाई अशी म्हणते मला तशी म्हणते आहे का, माझ्या तोंडात नाही एकतर शब्द मी आता काढलाय का सांगा बरं तुम्ही.
हुशार म्हणताय होतो त्रास होतो त्रास.
हा का बघा, हा लागाय तिथं खुर्चीवर बसून मला भांडायला.
आता मला भाऊ बहिणींनो काय म्हणते ते होतो त्रास.
बाय मी तसंच मी तुझं नाव घेतलंय का? हाय का तुझं माझं काय भांडण? मी काय म्हणलं?
टोमणं दिल्यावर झालं ना पण मला
बघा बाय, तो का तिला टोमणा दिल्यावर झाल्या भाऊ बहिणी. माझा म्हणण्याचा उद्देश तसा नव्हता व, तुम्हाला सांगते मला हाय का नाही आता कालच्यानं तुम्हाला सांगते मला कमेटी यायला लागल्या त्या कवा जायची, किती दिवस राहायची, वर्षभर हिथंच हाय का, भावाने पायपीनं हाणल्याशिवाय जाऊच नको. हा सांगा बरं, तो का लागली मायबर भांडायला, तर काय करायचं मग?
कशाला भांडू भाऊ बहिणी म्हणते ते आता मला काय होतो त्रास थोडाफार. आता उलटा आम्हालाच करमत नाही तर माणूस असायला पाहिजे हसणार खेळणार.
हाय का भाऊजायला, हाय का? हे असं असतं भाऊजायांचं. बोललं दुसऱ्याला की राग येतोय तिसऱ्यालाच. काय बरं करायचं सांगा बरं तुम्ही भाऊ बहिणींना, आहे का? आपण ना एका शब्दानं कधी दुखत, पण मी असं बोललं की ते समोरच्याला ते असं हे भाऊजाईला झालं, भावाला झालं, ह्यांना झालं, वाटतं की मी ह्यांनाच बोलते. काय गरज व सांगा बरं तुम्ही. यायचं आपलं 4-8 दिवस राहायचं, खायचं प्यायचं, निवांत राहायचं.
बरं चला जेवा आणि उरका तुमचं जावा.
हाकलून काढल्यावाने काढायला लागल्या ते मला, हाकलून काढल्यावाने.
एक तर त्या दिवशी आला द्यायला वडापाव सुद्धा आणला नाही मग.
बघा वडापाव नाही आणला म्हणते, आणि काल वडापाव आणला तर तसं घनत ठेवलं तिनं, खाल्लं नाही.
खाल्लं सुद्धा नाही तर मी त्या दिवशी आणलं नाही तर म्हणून.
मग माझं मायडा खायला घेऊन आलं. मायडा दे की का मला, दे की ग मायडा.
आहे आहे
असलं का आणलंच?
तोच म्हणजे पोस्ता
अरे पुढं आणायला लावलं होतं धरी मग मम्मीला दे.
पुढं नाही तर
या भावा बहिणी एक वर्ष खायला खाती तुझे थांबा तेवढाच मी परत घेते मम्मीला दे.
माझं काय कसं राहील गट आहेत का देवी आहेत त्या.
ह्या आव्याच्या सुद्धा डोळ्यातल्या फुपायला लागली मी.
आता काय करायचं?
कवा जातोय मला म्हणतोय, आलाय मला म्हणतो कवा जायचं
आम्हाला काय सुसना बाबा बनेल ना
घरी द्या आपण.
मी आहे म्हणून का बघायचं.
मग काय काय ससर तू तर गेला
ह्या आव्याचं काम कसं आहे माहितीये का? काम झालं की लांब आयला किती पण तिला जास्त नको तेलकट खाऊ म्हणा. असंच असतं व असतं.
तू पण खाऊ नको माहिती तुला ते खोकला लागलाय
पर तुझ्यासारखं बनाय मला वेळ लागल व जरा, पण बनेल मी बी सारखे.
तवर नाही बनणार, कधीच बनणार नाही.
हा गॅरंटी आहे पिंकीला बार.
जे माणसं म्हणतो ना मी बनीन बनीन त्याच्या तोंडात दम असतो, पण काय करू शकत नाही.
मी बोलते पण स्वार्थी खरंच मला नाही व्हायला येतो देवजान. ये आव्या पैसे दे पैसे माझं.
पैसा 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 पैसा
आता
तो मग क्या पैसा पैसा करते हम, पैसे पे क्यों मरते हम.
पैसा पैसा.
हे माझ्या देखो चालले आवरावर भाऊ बहिणीनं माझे. हो का आता लागलं का नाही माझं मन दुखावलं सकाळ सकाळ पिंकीने एकतर घेण्या देण्याचं काय झालं
नाही भाऊ बहिणीने असं विचारावं, मग भाऊ बहीण बी कन्फ्युज मध्ये पडते ना, नेमकं कुणाला कुणाला त्रास होतो या बोलल्या कसं भाऊ बहिणीनं ते त्रास होतो थोडाफार, म्हणजे आता कुणाला होतो त्रास ना सांगावं ना नेमकं.
पिंकीला
<laughs> बघा आलं का माझ्यावर, म्हणजे मला त्रास होतोय, मग मला वाटणार का मला टोमणं दिला.
पिंकीला त्रास होतो भाऊ बहीण. भाऊ बहिणी नाटकं काय करते माहिती आहे का? आम्हाला एवढं धुणं धाणं करू दे का, येते महागारी.
या माघारी या माघारी तर मी दवाखान्यात जाऊन झोपते. <laughs>
<laughs> मला एवढं हे करू द्या भाऊ बहिणीनं. तरच म्हणजे जे आपले काय कमेंट करणार आहेत का नाही, हिंडफिरी काय म्हणते ती, तिला परपंचाच नको म्हणते ती, जेव्हा बघा तेव्हा माहेरातच असते म्हणते.
या परत
पण मी माहेरात केव्हा येते, कधी कशी कशी असते का मी माहेरात पिंके?
कामाविषयी तुम्ही बड्डेला तर नुसतं आला ना, जिंदगीमध्ये तुमच्या इथं कधी आलो नसतं की आम्ही.
नुकसान कोणाचं माझं का तुमचं झालं असतं
आमचं झालं असतं नुकसान, पण आला नसता तुम्ही तर आलंच नसतं आम्ही जिंदगी.
नाही. आव्हान काय दिसते माहिती का, बटायला नसता तर तुम्ही जिंदगी मी तुमच्याबरोबर जिंदगीत नसते बोलली. बघितलं का म्हणजे असं दोन अर्थ आहे का भाऊ बहिणीला काय योग्य फास घेऊन मारायचं का? हा आणि शेवटी अजून योग्यच वाईट वय.
महिना दोन महिने तर आधी तुम्हीच म्हणत होता की बड्डे करायचा मायरीचा, बड्डे करायचा मायरीचा.
तुम्ही नव्हतं काय करायचं मग?
आम्ही करणार होतो, केक खाणार होतो तुम्ही आणलेला तुमची मायरीला.
बघा शिका, उघडा डोळा उघडा, कान उघडा, ना ऐका रे ऐका रे रे पोरे. भया तू चिमणी वाणी चल
त्या दिवशी माळाला तुम्हाला बोलवायचं होतं, पण आता तुमच्या तिकडलं माळ होतं.
मरायला
हा आपलं माळ झाल्या
माळाला माळाला माळाला.
मरायला
माळाला
हा
माळाला.
मला म्हणलं मरायला तुम्हाला त्या दिवशी बोलायचं होतं, म्हणलं कुठल्या खाड्यात गाडलं असतं मला काय माहिती पिंकी
अहो खाड्यात कशाला मी तुम्हाला करू, तुम्हाला माळाला म्हणलं त्या दिवशी लय भारी भजी बिजी केलं होतं खायला,
होय लका मला ठेवून खाल्लं वय ग, नुसती वरण वरण माया दाखवते काय तू, मायरे टायरे पायरे.
तूप लावून पोळ्या फिळ्या केल्या.
अवी ओ my God, इतका भारी बेत माझ्याकडून मिस झाला.
मी त्या दिवशी नाव काढलं की म्हणले योगिता ताईला लय आवडतं भजी कुरडया.
हिनं खाल्लं
अयो पोरगी खाल्लं नाही म्हणती बघितलं. अहो म्हणते नाही तिनं पोळी भात आमटी खाल्ली की नाही म्हणती पोरगी खाऊन.
पोरीनं खाल्लं नव्हतं माझ्या लेकराने माझ्यासाठी. माझं सोनं लय बाबा हुशार.
होय अहो 2-3 बऱ्या खाऊन खाल्लं नाही तर आम्हीच खाल्लं नाही, आम्हाला पोळी खायला मिळाली.
ये बाबा बाबा ये बाबा ये. पिंकीनं दाबून हाणलं. बाबा ये, राजाला पिंकीनं दाबून हाणलं.